ह्या तालुक्यातले जे घडलं, ह्या तालुक्यानं जे पाहिलं, तर ह्या मला असं वाटायचं की आपला तालुकाच नव्हे तर हा सोलापूर हा जिल्हाच, इथली जनताच अशी म्हणतो ना आपण किती गुलामी पसंत आहे, त्यांनाच भारी वाटतं. नेत्याचा पोरगा आला की लगेचच ते रावजी भाऊजी टावजी करायला आणि त्याचं कौतुक करायला आणि त्याचं त्यांनाच आवडतं ना. कोण त्याला म्हणतं, त्याला खांद्यावर घ्यायला आवडतं, काय त्याचं करतो तो शेंबड्या पोराला सुद्धा त्याला नेता म्हणून त्याला खांद्यावर घेतलं ते बिघडणारच आहे. आणि आम्हाला त्यांची गुलामी करण्यामध्ये आम्हालाच आनंद वाटतो, त्याचा फोटो टाकण्यामध्ये आणि त्याला त्याच्याजवळ जाऊन फोटो काढण्यामध्ये आम्हाला काय शून्य कर्तृत्व असलेले माणसं. पंच्याहत्तर वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून झाली आणि सामान्य माणसाला बहुजन समाजातल्या कुटुंबातल्या शेवटच्या घटकापर्यंत आता शिक्षणाची अत्यंत व्यवस्थित व्यवस्था झाली. सरकारने आता फुकट सगळं शिक्षण केलेलं आहे आणि राजकीय क्षेत्रामधले काम करणारी माणसं ही ही समाजाच्या करता म्हणून ती व्यवस्था आहे, समाजाची व्यवस्था त्यांच्यासाठी नाही आहे. हे नेमकं उलटं व्हायला लागलं, विसरून चाललो. आणि म्हणून या समाजावर आपणच आपल्यामुळेच सगळं चाललेलं आहे अशा आविर्भावातून समाजाला वेठीस धरणारी माणसं या राजकारणामध्ये समाजकारणात तयार झाली आणि त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. आणि आपला तालुका हा त्या सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय वाईट परिस्थितीमध्ये अडकलेला होता. आता हे पन्नास वर्षाचा बॅकलॉग आहे सगळा, एका दिवसात ही काही मानसिकता बदलणार नाही, परंतु बऱ्यापैकी ती मानसिकता बदलण्यामध्ये आपल्या सर्वांना यश आलं आणि त्याच्यामध्ये तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं, ही अत्यंत जमेची बाब आहे.